अ, दादा, तुमची प्रथम ओळख सांगा.
माझं नाव विकास सुरोशे आणि हा बच्चा आहे.
अ, काय सांगाल आज बच्च्याबद्दल आणि बच्च्याच्या नियोजनाबद्दल?
आजचा मैदान पण खूप मोठा मैदान आहे, भरपूर अ, गर्दी पण आहे आणि अ, भरपूर चांगली बक्षीस आहे त्या मैदानामध्ये आणि निश्चितच आमचा नियोजन पण आजचा चांगलाच आहे. अ, आजची गाडी पण आमची चांगली पळणार आहे. तर अ, बघू आता, नाव आहे आपलं बिंजोरचं चालू आहे, शर्यत जमल्यावर बघू आपण कसं.
अ, दादा, बच्चा मुरबाड एक्सप्रेस बच्चा म्हणून आज बैलाची ओळख आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
तर बच्च्याला काय, बच्च्याला सगळेच ओळखतात, कारण का बैल हा जवळजवळ आदातपासून पळतोय आणि बच्च्याची एक खासियत सांगायचं झालं ना तर या बैलाने म्हणजे शून्यातून आपलं नाव कमवलेलं आहे. म्हणजे तर बघायला गेलं तर आदातपासून जेव्हा पळायचा, त्यानंतर बिंजोडमध्ये खेळायला लागला, तर आत्तापर्यंत आम्ही असे डायरेक्ट टॉपचे पैरे घेऊन व- वरती गेलेलो नाही आहेत. आम्ही जे पैरे उचललेत ते बाबा बिंजोडला खेळलेले नसणारे पैरे आम्ही उचललेत. बिनजोडला नसणारा बैल घेऊन आम्ही टॉपच्यांशी शर्यती केली आणि नंतर आम्ही नंबरमध्ये आलो. नंतर आम्ही त्या मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या. मग त्याच्यामध्ये म्हणजे म्हणायचं झालं तर टॉपचे पैरे घेऊन वरती नाही आलो. जेव्हा म्हणजे याच्या गळ्यात जो बैल चांगला पळाला तेच पैरे घेऊन आम्ही गाड्या मारल्या असं.
अ, दादा, बच्च्याचं तर नाव खूप आहे, मुरबाड एक्सप्रेस बच्चा म्हणून त्याची ओळख आहे. अ, बच्चाने पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एक छाप सो सोडली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां हां ते तर इतिहासच घडल्यासारखं झालं आहे. आता बघायला गेलं तर अ, पेडगाव बोलला म्हणजे जाम भरपूर मोठा मैदान आहे आणि अ, तिथे जेव्हा गाडी लागली आमची आणि भरपूर चांगल्या ब त्याच्यामध्ये अ, मेहरबान होता त्या गटामध्ये, लाडू होता, सगळी नावाजलेली बैलं त्याच्यामध्ये होती. आणि जेव्हा तास आपला गाड्या जेव्हा सुटल्या तर बैलाचा जुकाड तुटला. पण जुकड तुटल्यानंतर पण बैलाने गाडी म्हणजे गटपास करून टाकला पेडगावमध्ये. तो मोठा इतिहासच घडल्यासारखा झाला आणि आम्हाला त्यावेळेस भरपूर आनंद झाला होता.
अ, बघा मित्रांनो, आज अ, जुक्याड तुटून सुद्धा पेडगाव हिंदकेसरीमध्ये बच्चा गटपास झाला होता. खूप छान प्रकारे त्याने एक छाप सोडली आणि इतिहास घडवला. आज अ, सहकारी पण त्याच्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांना विचारूया. दादा, प्रथम तुमची ओळख सांगा.
माझे नाव कैलास सुरोशे. मी बच्चाचा म्हणजे छोटा मालक. तर अ, बच्चा म्हणजे जिथे जातो तिथे गट पास करतो जाता घाटावर. चांगला म्हणजे आता पहिले नव्हता करीत, पण आता यावर्षी प्रत्येक गट त्यांनी पास केलेत. आणि छोट्या मोठ्यांना घेऊन तो वरती आलेला बैल आहे. या- त्याला नेहमीच अ, किशोर अनंता पाटील, योगेश दादा त्यांच्या म्हणजे त्यांच्या नावात पळायचा, त्याही पण चांगला सपोर्ट केला त्याला. आणि रामा शेठ आता त्या त्या दिवशी चांगली गाडी मारली, सैराट आणि किस्मत. त्यांच्या योगेश दादाच्या नियोजनात पण पळेल बैल. त्याच्या त्यांच्या रामा शेठमध्ये पण पळणार आहे पुढचं नियोजन.
दादा, अजून काय सांगाल? अ, मधल्या काळामध्ये बच्चाने अ, बाळामामा केसरीमध्ये सुद्धा एक इतिहास घडवून दाखवला आणि अ, मुरबाडचं नाव त्याने खूप अ, एक अ, महाराष्ट्रामध्ये वरच्या लेवलला आणून ठेवलं. काय सांगाल त्याच्याबद्दल?
<clears throat> बाल्यामामा केसरीला पहिल्यांदाच आम्ही गटामध्ये बैल पळवला, तर आम्हाला म्हणजे माहिती नव्हता त्याचा गटाचा कसं काय, पण बैल व्यवस्थित लागला आणि गट पण पास केला. केसरी होता आंबेशिवचा आणि सेमीला पण पास झाला. फायनलमध्ये आठव्या नंबर याला लागली आमची गाडी, म्हणजे पै गट पब्लिकला लागली त्यामुळे. बाकी तिथून गटात त्याचा चालू झाला व्यवस्थित. आणि बिनजोडला नेहमीच त्याचं नाव असतं. बिनजोडला आम्ही असं रागरोषामध्ये नाही केलं, जे येईल त्याच्याशी प्रेमाने शर्ती करतो आणि प्रेमापोटीच करतो शर्ती. नाव द्यायचं, कोणी फिरवलं तर फिरवलं.
मालकांना सुद्धा विचारूया. दादा, काय सांगाल बाळामामा अ, केसरी ब- मैदानाबद्दल?
त्या मैदानामध्ये जर बघायचं झालं ना तर पहिल्यांदाच बैल पळाला होता आपला आणि गटाला असं आता एक सहज नेला, बाबा पहिलाच गट आहे हाऊस म्हणून पोरं गेली आणि गटाला बैलाने जाम म्हणजे जबरदस्त गटपास केला. त्यानंतर सेमी पण उडवली आणि फायनलला बैल राहिला होता. आणि खरंच तेव्हा जो पहिला जो गटपासचा जो आनंद असतो ना, तो तसा आनंद परत भेटत नाही. आणि आता आपला बैल जो आहे याच्या पुढे पण त्याचे मोठे नियोजनच होणार आहे. आपले यो योगेशदादा पाटील आहेत बोनोलीचे, त्यांच्या नावाने आपण घरच्या घरची गाडी पळत होती अगोदर आणि त्यांचा रामा बैल आहे, बत्तीस लाखाची खरेदी त्यांनी जी केली, ते पण बोललेले आहेत आपल्याला का आपलं नियोजन होणारच आहे लवकरच, मोठा धमाका होणारच आहे. आणि आजचं पण आपलं नियोजन भरपूर मोठं आहे. आपली जी ए वन गाडी प पळायची लॉटरी आणि बच्चा, ती गाडी आज पळणार आहे या मैदानामध्ये, मोठ्या मैदानामध्ये ती गाडी पळणार आहे.
बघा मित्रांनो, आज अ, खूप चांगली गाडी पळणार आहे आणि लॉटरीसोबतचा बच्चा पळणार आहे आणि बाळामामा केसरीमध्ये बच्चाने करून दाखवलं मालकासाठी तर अ, इतिहासच घडवून दाखवला. दादा, काय सांगाल अजून बच्च्याबद्दल? बच्चाने बिनजोडला एक छाप सोडलेली आहे मुरबाड तालुक्यामध्ये. मुरबाड एक्सप्रेस बच्चा, त्याचं गाणं सुद्धा आज खूप गाजतंय.
बरोबर, बैलाचं गाणं पण गाजतंय आणि बैलांनी नावच तसं केलेलं आहे. आणि प्रत्येक आता मुरबाडचे आपले जवळचे मित्रमंडळी आहे, जवळचे नातेवाईक आहेत किंवा त्यांची पण इच्छा असते बा बच्च्यामध्ये बैल आपला पळायला पाहिजे, फेरा तरी मिळाला पाहिजे. आणि आम्ही असं काही नाही आहे का कोणाला फेरा दिलेला नाही आहे, कोणाला पैरे दिलेले नाही. भले वेटिंग वेटिंगला आपण पैरे दिलेलेच आहेत. आणि पैरे देताना असा विचार नाही केला बाबा हा मोठ्या पैऱ्यावाला आहे, हा छोट्या पैऱ्यावाला आहे. आता आमच्या मुंबईमध्ये आजपर्यंत बऱ्याच गाड्या झाल्या, समजा मोठ्या मोठ्या गाड्या झाल्या. आता त्या दिवशी पण आपली एक जी गाडी झाली सुंदर, वालिवलीचा सुंदर आणि ओम होता, बरोबर. वालीचा सुंदर बोला मी आता मथुरमध्ये पळाला, बरोबर. ती गाडी पण नंबरातली गाडी होती. आणि ही गाडी पळवताना आम्ही बिनजोडला आम्ही बैल जो घेतला होता रेल्वे इंजिन, तर तो बैल आजपर्यंत बिनजोडला पळालेला नव्हता. म्हणजे एक छोटा बैल घेऊन आम्ही मोठी गाडी खेळलो. गाडी आमची झाली सुतात उन्नीस बीस झाली, पण त्यातच आम्हाला आनंद आहे का आम्ही मोठे पैरे न करता आम्ही छोटे पैरे घेऊन आम्ही मोठ्या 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 गाड्या करतो आणि ते पण या बैलाचा विश्वास आहे आणि तो विश्वासाला आम्हाला कधी तडा जाऊन देत नाही, त्याचाच आम्हाला आनंद आहे.
अ, दादा, बच्चाला काही मागणी आली होती का?
बच्चाला अगोदर भरपूर मागणी आली होती गेल्या वर्षी म्हणा. आता गेल्या वर्षी पण बच्चा समजा आपला करारामध्ये आपण पळवला तो स्वरा उमेश शेठ बोराडे यांच्या नावामध्ये करारामध्ये बैल होता, तर तो आता करार यावर्षी कालच आपला तो करार संपला आणि आता आपला बैल कोण आपले सुरे सुरेखा दगडू निगुकर खार्डी यांच्या नावात आपला बैल पळणार आहे याच्या पुढे.
सुरेखा दगडू निघू खार्डी यांचे.
अ, दादा बघा, खूप छान आज बच्चा मुरबाड तालुक्याचं नाव पुढे नेत आहे. अ, काय वाटतंय दादा, पैऱ्यासाठी तुम्हाला कधी अडचणी येते का?
निश्चितच आता बैल कोणता पण असो पैऱ्यासाठी अडचणी येतच असतात. आम्ही आमची पण इच्छा असते बाबा आमचा बैल मथुरमध्ये पळायला पाहिजे, आमचा बैल भुंगामध्ये पळायला पाहिजे, पण ज्याचा त्याचा वैयक्तिक मत असतो बाबा बैल त्या लेवलला आहे कसं काय, प्रत्येकाचे टॉपचे नियोजन असतात, मोठ्या बैलावाल्यांचे टॉपचेच नियोजन असतात. मग आम्ही जर टॉपची गाडी मारली तर आम्हाला टॉपचे पैरे बरोबर शंभर टक्के भेटणार. मग त्यामुळं आम्ही खेळायचं झालं तर छोटे बैल घेऊन मोठ्या गाड्याच करतो आणि त्याच्यामुळं आम्हाला पैरे भेटत राहतात. पण काही कारणामुळं कसं मग मोठे पैरे आपल्याला लवकर भेटत नाही, त्यामुळे मग मोठ्या गाड्या पण खेळायला लागतात आम्हाला त्यासाठी.
अ, दादा खूप छान सांगितलेले आहेत, सहकारी पण सोबत आहेत, त्यांना सुद्धा विचारू. दादा, काय सांगाल अजून बच्चाचा इतिहास?
बच्चा म्हणजे लोक कशी एक दोन लाख अशी खरेदी करतात, पण आम्ही आमचा आजोबा होते त्यांनी बैल घेतलेला होता, म्हणजे शेतीच्या कामासाठी घेतलेला होता. तर आम्ही फेरा मारला, बैल चांगला पळाला, तर तिथून आम्ही छोट्या छोट्या शर्ती करीत राहिलो. बैल आम्ही जास्ती नाही तीस पस्तीस हजाराला बा- बाबांनी बैल आणलेला होता. आता बाबा आमचे वारलेत, तर तिथून आम्ही शर्यती चालू केल्या. आम्हाला एवढा शर्यतीचा काय नॉलेज पण नव्हता त्यातला. आम्ही शून्यातून चालू केलं आणि सागवाडीचा बांडा, त्याच्यामध्ये बिनजोडची गाडी खेळलो आम्ही, तर तिथून त्याचा नाव झाला व्यवस्थित. आणि मुरबाडची सगळी पब्लिक त्याचं म्हणजे फॅन आहेत चांगली सगळी. आपण सर्वांशी ब- संबंध चांगलेच आहेत आपले, आपण कधीच आपली काही कीच बीच कोणाशी झालेली नाही आहे. तिथून बैल आपला वरती आला आणि मग त्याच्यावर नंतर त्याची किंमत झाली, भरपूर किंमत झाली. फोन यायचे विकायचा, पण आम्ही बैल विकणार नाही बोललो, बाबाने आणलेले.
किती किंमत आली होती दादा?
तरी एकदा पाच लाखापर्यंत एकाने फोन केला होता, पण आम्ही म्हटलं विकायचं नाही. त्यामुळं आम्ही नाव कोणाला इच्छा असेल तर आम्ही कराराव म्हणजे केला एकदा तेच जे केलं.
बघा, खूप चांगलं सांगितलेले आहेत आणि चांगली अशी किंमतसुद्धा आली होती. आणि बच्चा तर मुरबाडचा एक टॉपचाच हिरा आहे आणि नावसुद्धा पुढं नेत आहे. दादा, काय सांगाल आता ज्या ह्या आजचा जो मैदान आहे त्या मैदानाचा जो नियोजन चालू आहे उंबरवेडा मैदानाचा, आज खाली सुट्टीला सुद्धा कॅमेरा वगैरे लावलेला आहे, पुढे स्क्रीन लावलेली आहे, काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान तर चांगलाच आहे आणि मुरबाड तालुक्यातला मोठा मैदान आहे. कमिटी, आयोजक कमिटीसुद्धा चांगली आहे आणि नेहमीच त्यांचं नियोजन चांगलं असतंय. त्यामुळे इथे गाड्या येतात. आज बहुतेक गाड्या फिरून पण जाणार आहेत, कारण तर ते एवढ्या हँडल नाही होणार गाड्या, भरपूर गाड्या आल्या. आज सोमनाथ दादा पाटील यांच्या नियोजनामध्ये गाड्या आहेत आणि ते खाली पट्टी लावले, ते एकदम चांगलं आहे. म्हणजे कोणाची गाडी पुढे लागले मागे लागले ते बघायला नको, गाड्या एकदम प्रेमापोटी सुटणार आहेत. मस्त म्हणजे नियोजन चांगलं आहे आजचं.
अ, बघा, खूप चांगलं असं नियोजनसुद्धा उंबर उंबर उंबरवेडे फाट मैदानामध्ये आहे आणि आज तर सर्व सर्व सहकारी त्याच्यासोबत आहेत. अ, आज मालकांना सुद्धा विचारूया त्यांना. दादा, काय सांगाल सहकाऱ्यांच्याबद्दल, कसे सहकारी तुम तुमच्यासोबत राहतात?
आता आमचे जे सहकारी आहेत ही सगळी पोरं अ, घरचीच पोरं आहेत सगळी आणि स- मुरबाडमधली पण इतर गावातली जरी पोरं असली तरी पण ती आपली घरच्यासारखीच अ, बच्च्यासाठी मेहनत घेत असतात. तर अ, ही मेहनत घेत असताना कधी असा विचार नाही करत का बाबा हा अ, वेगळा बैल असं काय. पण मुरबाडमधली भरपूर पोरं आपल्या बैलासोबत असतातच. अ, समजा अड्ड्यामध्ये असो किंवा अड्ड्याव्यतिरिक्त पण इतर कॉन्टॅक्टमध्ये असो, फोनवर त्यांचे नियोजन चांगलेच चालू असतात बच्च्यासाठी. आणि ही मेहनत घेत असताना अ, आपले भरपूर असे डायव्हर झाले, अ, आपला हा गाडीचा पिकअपचा डायव्हर तो सुद्धा आपल्या म्हणजे गाडी चालवतो पण आपला कृष्णा देवगावचा, तो पण गाडी आता फक्त गाडी घेऊन येत नाही तर तो बैलाचा गाडासुद्धा उचलून अ, गाडीमध्ये टाकतो.
नाव सांगा त्यांचं.
आणि अ, नियोजन करा असा डायव्हर पण आपले जे आहेत अ, अ, सूरज डायव्हर गोरपेचा, आवी डायव्हर झाला, त्यांचा समीर डायव्हर, समीर डायव्हर तर बै बैलाला आदतपणापासून बैल हाकलतो. अरुण डायव्हर झाला, अरुण डायव्हरने पेडगाव हिंदकेसरीला जेव्हा गटपात झाला तेव्हा अरुण डायव्हरच होता आणि मस्त गाडी हाकलली होती त्यांनी. असे म्हणजे डायव्हरांची पण चांगली साथ भेटते आपल्याला.
अ, बघा, खूप चांगलं सांगितले दादांनी आणि बच्च्याच्या सोबत खूप चांगलं असं नियोजन असतोय. अ, दादा, नवीन खरेदी केले तुम्ही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच अ, नवीन खरेदी आम्ही केली, अ, बैजा नाव ठेवलं आहे त्याचं. अ, मागच्याच अ, मैदाना मागच्याच अ, बेलेच्या बाजाराला केली त्याची खरेदी. अ, फक्त एक अ, फेरा काढला आहे त्याला, बघू आता पुढे. अ, सगळी त्याची जी अ, शरीरयष्टी आहे ती सेम बच्च्यासारखी, म्हणून आम्ही तो बैल घेतला वासरू. आता बघू.
बघा मित्रांनो, सेम बच्च्यासारखी अ, एक अ, खरेदी ते केलेली आहे आणि डिक्टो बच्च्याची कॉपी दिसते आणि पुढे नाव करणारच, कारण त्याची शरीरयष्टी बघून खूप चांगलं वाटतंय आणि मालकासाठी तो बच्च्यासारखाच नाव करत राहणार. तर दादा, मला काय म्हणायचे, आज मागील काळामध्ये बच्चाचा थोडासा प्रॉब्लेम दिसत होता, मा- मैदानामध्ये दिसत हो- न- नव्हता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर, बच्चा जरा आजारी होता आपला बैल. अं, त्याला थोडेसे कफ होते आणि अं, सर्दी झाल्यामुळं त्याचं म्हणजे पूर्ण त्याला कफ होते, त्यामुळे डॉक्टरची ट्रीटमेंट पण चालू होती. आणि आता पण नॉर्मल तो एवढा पाहिजे तसा पण तंदुरुस्त नाही आहे, तरी पण म्हणजे आता डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तो ओके झालेला आहे. अं, त्यामुळं आम्ही त्याला आता पळवतो. त्यामुळे काही क दिवस आम्ही त्याला बंद ठेवला होता, परत त्याला घाटावर पाठवला होता. घाटावर तो गटपास वगैरे तो करतोच, पण अं, फक्त आमची एक इच्छा आहे की बाबा घाटावर अं, एक चांगला म्हणजे फायनल मारणारा पायरा आम्हाला असा भेटला पाहिजे का त्याच्यामार्फत शंभर टक्के बच्चा आणि एखादा बैल असेल तर ती गाडी फायनलला राहणार.
दादा, काय वाटतंय, असं कुठला तुम्हाला घाटावरचा पायरा मिळाला पाहिजे? काय तुमची अपेक्षा आहे? ग- हाच पायरा मिळाला पाहिजे, एखादं नाव सांगू शकता का?
आता घाटावर अ, आता वादल जो आहे पारगावचा, त्याच्यामध्ये आपला फेरा झाला. तारेकरचं वादल आहे ना त्यांच्या.
बघा, सहकारी पण आपल्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा विचारू.
ते वादल झाला आनंद तारेकर यांचा, त्यांच्यामध्ये फेरावून काढला होता. गाडी पण चांगली पळाली होती. त्यांना केलं होतं एकदा नियोजनासाठी, पण तेव्हा त्यांचं नियोजन झालं होतं. पण अजून इच्छा आहे उर्मिलताई यांच्या राजामध्ये पडलं तरी आम्हाला खूप बरं वाटेल. परत शाकीरभाईचा चिमण्या झाला, राजा झाला, किंवा चांगले आहेत.
गोविंदावाला त्यांचे नातेवाईकच आहेत, तो सुद्धा पायरा आम्हाला होणार आहे.
बघा, सहकारी सुद्धा सांगतात. दादा, काय सांगाल अजून?
घाटावर आता गटामध्ये गोविंदा आमचा अं, नातेवाईक आहेत, म्हणजे ते आमचा टेंबऱ्यावरचा गोविंदा आता फॉर्च्युनर मैदानाला ट्रॅक्टरला म्हणजे लागला, चार नंबर लागला ना गाडी, पाच नंबरला, तो सुद्धा पायरा आम्हाला होणार आहे. आणि आपला गटामध्ये केसरी लारा म्हणजे त्यांच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यामध्ये गट पास केले ते पण पैरे चांगलेच आहेत आपले.
बरोबर बरोबर.
गटाचा आपण जास्त करीत नाही. आपल्याला बिनजोडमध्ये त्याने नाव केलेलं आहे, बिनजोडमध्येच वरती आलेलं आहे, बिनजोडचाच बादशाह आहे तो. बिनजोडला तो तुम्ही तर बघितलाच असेल, धाग्यावर कुठली पण गाडी ओव्हरटेक करतो म्हणजे करतो तो. आणि आता बैल स्पीड तसाच प- परत लावलेला आहे त्यांनी.
अं, बघा, दादांनी खूप चांगलं सांगितलं. सहकारी पण खूप छान नियोजन करत असतात आणि दादासुद्धा सांगत होते की कुठला पायरा तुम्हाला, तुमची इच्छा काय, कुठला पायरा पाहिजे अजून?
आता इच्छा तर आमच्या आता भरपूरच आहेत, म्हणजे <laughs> आता या बैलामध्ये पळाला पाहिजे, त्या बैलामध्ये पळाला आता मोठे मोठे.
टॉपचा पायरा कुठला पाहिजे तुम्हाला दादा?
टॉपचा पायरा ना आम्ही अ, मागच्या मैदानामध्ये ना आम्ही अ, मथुरचा पायरा मागितला होता आम्ही, पण ते आता दादांचं नियोजन तिकडे घाटावर चालू होते ना, त्यामुळे जरा ते अ, नियोजन राहिलं. आणि आपले टॉपचा आता पायरा आपला म्हणायचं झाला तर आता टॉपला ज्या जो पळतो आपला रामा योगेश पाटील, आमचे दादा बोनोलीचे, तर तो आपला टॉपचाच पायरा आहे. ते लवकरच अ, नियोजन होणार आहे, बघू.
दादा, आज खूप अ, छान प्रकारे तुम्ही बच्च्याची अ, काळजीसुद्धा घेता आणि नियोजन पण खूप चांगले करता. अ, पुढच्या नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
धन्यवाद, thank you.
तुम्ही पण अ, आम्हाला एवढ्या लांब शोधित शोधित आले, बच्च्याच्या प्रेमापोटी तुम्ही इथे आमच्यापर्यंत आले, तेव्हा तुमचं देखील मी आभार मानतो.
आणि लाईक सबस्क्राईब.
तुमच्या चॅनलचं नाव सांगा, तसं आम्ही लाईक सबस्क्राईब करू तुम्हाला. Thank you दादा.
ठीक आहे. अ, आमचं चॅनलचं नाव आहे गाडा मालक बाला मोरे. या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करा, फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद दादा.